मध्यम लहरी 1305 किलोहर्ट्झवर आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून श्रोते हो आम्ही बोलत आहोत. सकाळचे 6:05 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत नमस्कार परभणी अंतर्गत विचारांना प्रगल्भ करणारा कार्यक्रम विचारशलाका. यात उत्साह याविषयी डॉक्टर नयनकुमार आचार्य यांनी दिलेली माहिती आपण ऐकूयात.
हृदयी ज्यांच्या उत्साह वसे, अशक्य त्यांना काही नसे. श्रोते हो नमस्ते. हे जग कोणाचे आहे असा जर कोणी प्रश्न केला तर त्याचे उत्तर सहजच मिळते, उत्साहवंतांचे. ज्याचे मन नेहमी उत्साही असते त्याला सर्व काही मिळतच राहते. उत्साह हा मानवी जीवनाचा स्थायी भाव असतो. तो त्याचा खरा सोबती आहे. खरा जर मित्र कोण असेल तर तो म्हणजे उत्साह. जन्माला येतानाच बाळाचे सतेज चेहरे पहा, ते कसे टवटवीत असतात, ते इतरांना आनंदित करतात. बाळांकडे जो पाहतो तोही किती जरी दुःखी असला तर तो देखील आनंदी होतो. या जगात रडत राऊताप्रमाणे जगणारी माणसे स्वतःही दुःखी होतात आणि इतरांना पण दुःखी करतात. म्हणून माणसाने कसे जगावे तर फुलांप्रमाणे उत्साही राहावे, फळांप्रमाणे सतत इतरांना आनंद देणारे असावे. गतिशीलतेकडे वळणारी माणसे उत्साही असतात. त्यांना हे ठाऊक नसते की आपण कोणत्या परिस्थितीत जन्मलो, आपण झोपडीत जन्मलो की महालात, पण त्यांच्या मुखाकृतीवर सतत उत्साह ओसंडत असतो, कारण उत्साह हा त्यांचा आधार आहे. उत्साह ही परमेश्वराकडून प्राप्त देवदत्त देणगी आहे. जे मिळाले त्यात समाधान बाळगावयास हवे, जे नाही मिळाले त्यांना प्राप्त करण्याचा प्रयत्न हवा. नको निराशा की नको हताशा, आनंदाने पुढे चालत जाणे हीच आपली अभिलाषा. खरे तर दुःखे किंवा संकटे ही मानवाची निर्मिती स्थळे आहेत. ती जास्त दिवस राहणारी नसतात. नैराश्यांचे दिवस अल्प असतात, ते टिकणारे नसतात. रथचक्राच्या धावेप्रमाणे सुख आणि दुःख सतत खाली वर होत असते. चक्रवत परिवर्तनते दुःखानीच सुखानीच. आम्ही निराश का व्हावे? कारण आम्हास हा सुंदर मानव देह मिळाला आहे. उत्साहाने पुरुषार्थ करावयाचा आहे. उगवत्या सूर्याकडे पहा, तो लाल तांबूस पिवळा दिसणारा भास्कर आम्हा सर्वांना सतेज बनवत आहे, आमचा उत्साह वाढवत आहे. तसेच मावळतीकडे वळणारा तो सूर्य देखील पहा, तो देखील तसाच आहे. त्याच्यात कधी फरक पडत नाही. उगवताना लाल आणि मावळताना देखील लालच आहे. आजकालची माणसे ही सुख आणि दुःख या दोन्हीमध्ये सर्वात प्रथम सुखाची निवड करतात. दुःख कोणालाही नको आहे. खरे तर सुख आणि दुःख यांच्याकडे समान दृष्टीने पाहावे. उदय आणि अस्त या दोन्ही बाबतीत समानता हवी, उत्साह हवा.
आपल्याही जीवनात उदय म्हणजे प्रगती तर अस्त म्हणजे अधोगती. या दोन्ही प्रसंगी आम्हास आनंदी राहावयास हवे. नको नैराश्य, नको हताशा. माणसाला नेहमीच अनुकूलता हवी, प्रतिकूलता अजिबात आवडत नाही. पण या दोन्ही गोष्टी येणारच. सतत सुख मिळावे असे प्रत्येकाला वाटते, दुःख अजिबात नको वाटते. मूळतः ही प्रवृत्ती मानवाला हतोत्साही करणारी आहे. हाच निरुत्साह त्याला जगणे असह्य करतोय. आधुनिक युगातील भौतिक साधने ही माणसाला निस्तेज बनवित आहेत. छोट्या छोट्या गोष्टीमुळे नैराश्य आले की लगेच नको त्या गोष्टींकडे वळणे, मानसिक आजार आणि त्याबरोबरच काम, क्रोध, लोभमोहांची ही विदारक वृत्ती आत्मघातकी ठरणारी आहे. सद्ययुगात अशा आत्मविघातकी लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दुर्दैवी पामरांची ही दैन्य अवस्था पाहून खरोखरच असे वाटते, झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा. मानवाने नेहमी उत्साही राहावयास हवे, कधी निराशा नको. अग्निकाष्ठात जायते मथ्यमानात, भूमी तोयम खंड्यमाना ददाती, सोत्साहानाम नास्ति असाधम नरानाम मार्गारब्धः सर्वयत्ना फलंती. पहा, लाकडावर लाकूड घासून त्यामुळे अग्नी तयार होत असतो. भूमीला जसे जसे खोदत जावे तसे तसे पाणी मिळत राहत असते. प्रयत्न सोडावयाचा नाही. या जगात उत्साही लोकांना कोणतीच गोष्ट अशक्य नसते. इतिहासाची पाने आम्हास संदेश देत आहेत, हे मानवानो, या जगात अशक्य असे काहीही नाही. प्रयत्न करणे आपल्या हाती आहे. प्रयत्नांती परमेश्वर असे म्हणतो आपण. उत्साही होऊया आणि जीवन यशस्वी बनवूया.